गोदावरीच्या पुराचा फटका नाशिकमधल्या दुतोंड्या मारुतीलाही बसलाय. मारुतीच्या मूर्तीवरचं लेपन निघालंय. दोन्ही बाजूच्या मूर्तीवरचं लेपन निघाल्यामुळे नुकसान झालं, मात्र मूळ मूर्तीचं नुकसान झालेलं नाही. काय घडलंय नेमकं सांगतायत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे.
नाशिकमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दुतोंड्या मारुतीच्या कुठपर्यंत पुराचं पाणी आलंय यावरून पुराचं मोजमाप केलं जातं. त्या दुतोंड्या मारुतीला देखील यंदाच्या पावसाळ्यामध्ये गोदावरीला जो सर्वात मोठा पूर आलेला होता त्या पुराचा फटका बसलेला आहे. दुतोंड्या मारुती पूर्णपणे गोदावरीच्या पुराच्या पाण्याखाली बुडालेला होता आणि प्रचंड असा पाण्याचा वेग होता, त्यामुळे दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीवर जे शेंदूरलेपण केलं जातं त्या शेंदूरलेपणाचा काही भाग जो आहे तो पुराच्या पाण्यासोबत वाहून गेलेला आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळेल. शेंदूरलेपणाचा काही भाग जरी या मूर्तीवरून निघून गेलेला असला तरी देखील मुख्य मूर्तीला कुठल्याही प्रकारची इजा झाली नसल्याची माहिती इथल्या पुजाऱ्यांनी दिलेली आहे. सोबतच दसऱ्याच्या मुहूर्तावर पुन्हा एकदा दुतोंड्या मारुतीला पूर्णपणे नव्याने शेंदूरलेपण केलं जाणार असल्याची माहिती देखील पुजाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.